विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
मौजे बामणी येथील उदगिरी साखर कारखान्याच्या सन दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षातील सी एस आर निधीचे वाटप कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम व कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उदगिरी साखर कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम सर म्हणाले, उदगिरी कारखान्याच्या माध्यमातून सी एस आर फंड, सामाजिक उत्तरदायित्व निधी मधून विविध शैक्षणिक व सामाजिक संस्थांना दरवर्षी निधी देण्यात येतो. यावर्षीचे सी एस आर निधीमधून शाळांना संगणक संच, शाळा दुरुस्ती, वर्गखोली बांधणे, कंपाऊंड बांधणे, वॉल पेंटिंग करणे, मुलामुलींकरिता स्वच्छतागृह बांधणे इत्यादीकरिता निधी देण्यात आलेला आहे. पिण्याच्या पाण्यासाठी विहीर खुदाईकरिता, वृद्ध व लहान मुलांकरिता बगीचा, वाचनालय, कचरा गोळा करण्यासाठी घंटागाडी याकरताही निधी दिला आहे. तसेच माई सिंधुताई सकपाळ यांचे अनाथाश्रमाकरिता आणि पुणे येथील अंधशाळेला, त्याचप्रमाणे विटा येथील मुकबधीर शाळेला मदत दिलेली आहे. यशोधन चॅरिटेबल ट्रस्टमार्फत चालवल्या जाणाऱ्या अनाथ व बेघर महिलांचे स्वच्छतागृह करण्याकरिता मदत केली आहे. त्याचप्रमाणे टीबी मुक्त भारत अभियान योजनेअंतर्गत रुग्णांना कोरडा सकस आहार देण्याकरिता आर्थिक मदत दिली आहे. तसेच रयत शिक्षण संस्थेच्या रामानंदनगर येथील कॉलेजच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंटकरिता निधी वाटप केला असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांनी दिली. यावेळी कारखान्याचे पूर्णवेळ संचालक उत्तम पाटील यांनी सदर सी एस आर निधीचे शासकीय ऑडिट होत असल्याने दिलेल्या निधीचा योग्य विनियोग करून त्याची खर्चाची बिले, कागदपत्रे, फोटो इत्यादी वेळेत सादर करण्याबाबत सूचना केल्या. कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम सर व कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुल कदम यांनी विविध शाळांना व सामाजिक संस्थांना निधीचे वाटप केले. त्याबद्दल प्राचार्य दिनकर पाटील, प्राचार्य A D Chougule, Rohit Jagdale, deputy sarpanch Ambak, मुख्याध्यापक श्री अंबिका विद्यामंदिर तोंडोली, ॲडव्होकेट सुभाष पाटील, ॲडव्होकेट संदीप मुळीक, प्राचार्य यू व्ही पाटील मॅडम यांच्याकडून आभार व्यक्त करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी विविध गावातील पदाधिकारी, शाळा कमिटीचे सदस्य, शिक्षक, विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य डिसुजा, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य व मानसिंग बँकेचे संस्थापक जे के बापू जाधव, विट्याचे सुरेश पाटील, संभाजीराव पाटील, खेराडे विट्याचे आर एम पाटील तसेच कारखान्याचे सर्व खाते प्रमुख, विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी तसेच हितचिंतक इत्यादी उपस्थित होते. कारखान्याचे संचालक प्रल्हाद पाटील यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन प्रशासकीय अधिकारी बशीर संदे यांनी केले.
Laxman Patil, seven star news, Islampur.